zee marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे yeu kashi tashi mi nandayla. वर्षभर चाललेल्या या मालिकेनं प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली होती. अभिनेत्री अन्विता फलटणकर, शाल्व किंजवडेकर, शुभांगी गोखले, अदिती सारंगधर अशी तगडी कलाकार मंडळी या मालिकेत झळकली होती. yeu kashi tashi mi nandayla या मालिकेत मोहित परबची भूमिका साकारलेला अभिनेता nikhilraut आता बाबा झालाय. निखिलनं ही आनंदाची बातमी नुकतीच सोशल मीडियाद्वारे शेअर केली आहे. अभिनेता निखिल राऊतला सत्तावीस मेला गोंडस मुलगा झालाय आणि या नवजात गोड बाळाबरोबरचे फोटो शेअर करत निखिलने ही आनंदाची बातमी दिली आहे. निखिलने त्याबरोबर लिहिलंय की आमच्या लाडक्या मुलाचं आगमन झाल्याचं जाहीर करताना खूप आनंद होतोय. सत्तावीस मे दोन हजार चोवीसला आमच्या बाळाचा जन्म झाला असून त्याच्या जन्मामुळे आमच्यावर कृपा झाली आहे. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम त्याच्यावर असू द्या. विनम्र मयुरी आणि निखिल राऊत. पुढे अभिनेत्याने आभार व्यक्त करत लिहिलं आहे की आम्ही सांताक्रूज पश्चिम येथील सूर्य हॉस्पिटल आणि विशेषतः डॉक्टर अमित पत्की सरांचे मनापासून आभार मानू इच्छितो. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा आनंदाचा प्रसंग आमच्या आयुष्यात आला. श्री स्वामी समर्थ. निखिलने शेअर केलेल्या या पोस्टवर आता अनेक कलाकार मंडळीसह चाहत्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्या आहेत. अभिनेत्री सुकन्या मोने, राधा सागर, सारिका नवाथे, निलेश साबळे अशा बऱ्याच कलाकारांनी निखिल आणि त्याच्या पत्नीला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान निखिल राऊतच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने नाटकं, चित्रपट, मालिका या तिन्ही क्षेत्रामध्ये आपल्या दमदार अभिनयाचा ठसा उमटवलाय. चॅलेंज या नाटकात त्यानं साकारलेलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या भूमिकेचं विशेष कौतुकही झालं होतं. निखिलने सोशल मीडियावर शेअर केलेले फोटो तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर नक्की पहा.